Baramati Lok Sabha निवडणुकीबाबत अजित पवारांना मोठा दिलासा मिळालाय. कारण शिवसेनेच्या विजय शिवतारेंनंतर आता भाजपच्या Harshvardhan Patil यांनी आपले सूर बदललेले आहेत. बारामतीची महायुतीची जागा मताधिक्यानं निवडून आणण्याचं आवाहन Harshvardhan Patil यांनी केलंय. Baramati Lok Sabha मतदारसंघातल्या अजित पवारांबाबतच्या वादावर फडणवीसांनी Harshvardhan Patil आणि त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. इंदापूरच्या सर्व निवडणुकांचं पालकत्व हे देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारलं असल्याचा शब्द दिल्याचं हर्षवर्धन यांनी सांगितलं.
आज आम्ही महायुतीचं काम करायचं आणि 4 महिन्यानंतर जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. या प्रश्नांच्या बाबतीमध्ये फडणवीस साहेबांनी सांगितलं की अजितदादा आणि आम्ही या बाबतीमध्ये चर्चा करू. परवाच्या बैठकीला मी पण हजर होतो आणि मला असं वाटतं की तो विधानसभेचा विषय जो आहे तो आमच्या तालुक्यातल्या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी याचा संपूर्ण विश्वास हा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर सोपवलेला आहे आणि त्यांनी पण कार्यकर्त्याला स्पष्ट सांगितलं की हे जे पालकत्व मी स्वीकारायला तयार आहे.